आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
वाढदिवसाच्या दिवशी केक कापण्यासाठी गावठी पिस्टल व सत्तूरचा वापर करून दहशत निर्माण करणाऱ्या आरोपीला व त्याच्या साथीदाराला खडक पोलिसांनी जेरबंद केले आहे. याबाबत अधिक माहिती अशी की पुणे शहर पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीत वाढत्या गुन्ह्यांना प्रतिबंध घालण्याच्या दृष्टिकोनातून पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी सर्व पोलीस ठाण्यांना गुन्हे प्रतिबंधक व कायदा सुव्यवस्थेबाबत सूचना दिल्या आहेत. खडक पोलीस ठाणे हद्दीत पेट्रोलिंग करण्याच्या सक्त सूचना वरिष्ठ पोलीस निरीक्षक शशिकांत चव्हाण यांनी दिल्या आहेत. दिनांक तीन मार्च दोन हजार पंचवीस रोजी खडक पोलीस ठाणे हद्दीत गुन्हे प्रतिबंधक पेट्रोलिंग तसेच संशयित इसम चेक करीत असताना पोलीस हवालदार हर्षल दुडम व पोलीस अंमलदार कृष्णा गायकवाड यांना त्यांच्या बातमीदारामार्फत बातमी मिळाली की पीएमसी कॉलनी नंबर नऊ घोरपडे पेठ याठिकाणी अनिकेत गायकवाड राहणार काशेवाडी याच्याकडे पिस्टल व लोखंडी धारदार सत्तूर असून तो पीएमसी कॉलनी घोरपडे पेठ याठिकाणी केक कापण्यासाठी उभा आहे अशी बातमी मिळाली. सदरची बातमी सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल सुरवसे व पोलीस उपनिरीक्षक प्रल्हाद डोंगळे यांना कळविली असता त्यांनी ती वरिष्ठ पोलीस निरीक्षक शशिकांत चव्हाण, पोलीस निरीक्षक गुन्हे शर्मिला सुतार व पोलीस निरीक्षक गुन्हे मनोजकुमार लोंढे यांना कळविली. वरिष्ठांनी सदर बातमीची खात्री करून योग्य ती कारवाई करण्याचे आदेश दिल्याने मिळालेल्या बातमीच्या ठिकाणी तपास पथकाचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल सुरवसे, पोलीस उपनिरीक्षक प्रल्हाद डोंगळे, पोलीस हवालदार हर्षल दुडम, पोलीस शिपाई कृष्णा गायकवाड, किरण ठवरे, विश्वजीत गोरे असे मिळालेल्या बातमीच्या ठिकाणी स्टाफच्या मदतीने वेगवेगळे पथक करून सापळा रचून पाहणी करता बातमीप्रमाणे इसम नामे अनिकेत गायकवाड त्या ठिकाणी उभा असलेला दिसला. त्याची व पोलीस पथकाची नजरानजर होताच तो त्या ठिकाणाहून नजर चुकवून पळून जाण्याचा प्रयत्न करीत असतानाच त्याला स्टाफच्या मदतीने पाठलाग करून काही अंतरावर पकडले. त्यास त्याचे नाव व पत्ता विचारला असता त्याने त्याचे नाव अनिकेत दीपक गायकवाड वय एकोणीस वर्षे राहणार अविनाश बागवे यांच्या ऑफिसजवळ काशेवाडी भवानी पेठ पुणे असे सांगितले. त्याची अंगझडती घेतली असता अनिकेत गायकवाड याच्या पॅन्टमध्ये कंबरेस खोचलेले एक लोखंडी धातूचे गावठी बनावटीचे पिस्टल व तो वापरत असलेल्या दुचाकी गाडीच्या डिक्कीमध्ये एक लोखंडी सत्तूर मिळून आले. त्याच्याकडील एक लोखंडी धातूचे गावठी बनावटीचे पिस्टल मॅगझिनसह त्याची किंमत पंचावन्न हजार रुपये व एक लोखंडी सत्तूर त्याची किंमत पाचशे रुपये व वेस्पा दुचाकी गाडीची किंमत नव्वद हजार रुपये असा एकूण एक लाख पंचेचाळीस हजार पाचशे रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आल्याने तो जप्त करण्यात आला आहे. त्यास दिनांक चार मार्च दोन हजार पंचवीस रोजी अटक करण्यात आली आहे. तपासादरम्यान एका अल्पवयीन मुलाला ताब्यात घेण्यात आले आहे. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक प्रल्हाद डोंगळे हे करीत आहेत.
सदर कारवाई ही पोलीस आयुक्त अमितेश कुमार, पोलीस सह आयुक्त रंजनकुमार शर्मा, अप्पर पोलीस आयुक्त पश्चिम प्रादेशिक विभाग प्रवीण पाटील, पोलीस उपायुक्त परिमंडळ एक संदीपसिंह गिल, सहाय्यक पोलीस आयुक्त फरासखाना विभाग अनुजा देशमाने यांच्या मार्गदर्शनाखाली खडक पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शशिकांत चव्हाण, पोलीस निरीक्षक गुन्हे शर्मिला सुतार, पोलीस निरीक्षक गुन्हे मनोजकुमार लोंढे, सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल सुरवसे, पोलीस उपनिरीक्षक प्रल्हाद डोंगरे, पोलीस अंमलदार हर्षल दुडम, किरण ठवरे, कृष्णा गायकवाड, विश्वजित गोरे, अक्षयकुमार वाबळे, योगेश चंदेल, मयूर काळे, शोएब शेख यांच्या पथकाने केली आहे.